Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza building, Amrai road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
26 जूनला राजर्षी शाहू महाराजांचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचा कार्यक्रम सुरू होतोय. तो वर्षभर चालणार आहे. सरकार धूमधडाक्यानं अनेक कार्यक्रम साजरा करून शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा आम्ही कसा पुढे चालवतोय याचा आव आणत आहे. पण ज्या शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी अमाप काम करून ठेवलं, सगळ्यात आधी शेतकऱ्यांना तगाई देणारे, तगाईवरचं व्याज माफ करणारे शाहू महाराज होते. शेतकऱ्यांच्यासाठी राधानगरचं धरण बांधणारे शाहू महाराज होते. जमीन बागायत झाल्यानंतर त्याच्यातून मिळालेलं उत्पन्न उद्योगधंद्यामध्ये गुंतवलं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांची पोरं उद्योजक व्हावेत म्हणून उद्योगनगरी स्थापन करणारे शाहू महाराज होते. जयसिंगपूरची बाजारपेठ स्थापन करणारे शाहू महाराज होते. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी एवढं सारं काम शाहू महाराजांनी केलं आणि त्या शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची जयंती साजरी करणाऱ्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे की सरकारच्याच मध्यस्थीनं शेतकऱ्यांना गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे 100 रुपये द्यायचे ठरलेले होते. त्या कारखानदार अजून द्यायला तयार नाही, सरकार त्यांना सांगायला तयार नाही. कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांना भूमिहीन करून कोणाची मागणी नसताना, गरज नसताना केवळ राजकीय नेत्यांना भरमसाठ पैसा कमावता यावा, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करता यावा म्हणून शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जातोय. त्याच्यामध्ये हजारो शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, आमची जमीन वाचवा आणि ठरल्याप्रमाणे आमचे पैसे ऊसाचे द्या, पण टनाला 100 रुपये. ही कैफियत घेऊन शाहू महाराजांच्या स्मृतीस्थळाकडे आम्ही निघालेलो आहोत. 150 वर्ष झाली म्हणून 150 शेतकऱ्यांची पोरं शाहू महाराजांचं जनकस्थान कागलपासून चालत चालत शाहू महाराजांच्या स्मृतीस्थळाला जाणार आहेत. तो दिवस आहे 26 जून 2024 सकाळी 8 वाजता.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.